हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला एक लांबच्या प्रवासावर घेऊन जात आहे. हा व्लॉग मी ह्यासाठी शूट करते. झालं असं की डिसेंबर महिन्यामध्येच मी अक्कलकोटला, तुळजापूर, पंढरपूर आणि गाणगापूरला जाऊन आली होती. पण योगायोग बघा कसा माहिती नाही, अचानकच माझे एका मैत्रिणीचा म्हणजे ताईचा फोन आला. ताई मला बोलली की अंजू, तीस तारखेला आपल्याला गुढीपाडव्याला देवदर्शनाला जायचं आहे, तू येणार आहेस का? तर म्हटलं ठीक आहे. तर तिने मला दहा बारा ठि ठिकाणं सांगितले आणि प्राईज म्हणजे तिकीट पण कमी होतं. तर म्हटलं चल मग जाऊया. मी, माझा छोटा मुलगा आणि माझी मम्मी गुढीपाडव्याच्या दिवशी आम्ही हा प्रवास स्टार्ट केला. तर मी तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये सांगणार आहे कसा कसा प्रवास स्टार्ट केला. ॲक्च्युली असं झालं की माझी मैत्रीण आहे, त्यांच्या ओळखीचे एक म्हणजे आहेत, तर त्यांचं म्हणजे पूर्ण फॅमिलीचा हा टूर होता. तर त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला दहा सीट दिल्या होत्या. तर त्याच्यामध्ये आम्ही सगळेही समाविष्ट झालो आणि ह्या प्रवासाला लागलो. तर जसं तुम्ही बघितलं, तीस तारखेच्या रात्री आम्ही निघालो गुढीपाडव्याच्या दिवशी आणि एकतीस तारखेला मॉर्निंगला सकाळी सहाच्या दरम्यान आम्ही पंढरपूरला पोहोचलो. पंढरपूरला गेल्यावरती बघा, आम्ही जसं तुम्ही सुलभ शौचालय वगैरे बघितलं, तिथे आम्ही गेलो, अंघोळी वगैरे केल्या. तिथे फक्त अंघोळीची सोय आहे, बाकी तिथे कसलीही सोय नाही आहे. म्हणजे पंढरपूरला तुम्हाला भरपूर भक्तनिवास वगैरे भेटतील, तर तुम्ही कुठेही जाऊन एकदा स्टे करू शकता किंवा रूम भाड्याने घेऊ शकता. तर आम्ही डायरेक्ट भक्तनिवास सॉरी तिथे आंघोळ केल्याच्या नंतर आम्ही आलो दर्शनासाठी. ही बघा, ही आहे चंद्रभागा नदी. सध्या चंद्रभागा नदीची अवस्था इतकी बेकार होती ना, तुम्हाला काय सांगू, तुम्ही स्वतः बघू शकता. अजिबात पाणी नव्हतं, म्हणजे पूर्ण नदी आटलेली आहे आणि बऱ्याचपैकी इथे कचरा वगैरे खूप खूप आहे. तुम्ही असं समोरासमोर बघू शकता. असं बोलल्या जातं की तीर्थस्थानी गेल्यावरती नद्यामध्ये आंघोळ करूनच दर्शन करायचं असतं, पण खूप कमी प्रमाणात पाणी होतं. आणि त्यानंतर आम्ही देवदर्शन वगैरे केलं, म्हणजे पंढरी पंढरपूरचे जे आपले विठ्ठल रुक्माई आहे त्यांचं दर्शन केलं आणि त्यानंतर आम्ही दहाला बाहेर निघालो. ॲक्च्युली आम्ही साडेसातच्या दरम्यान काहीतरी नंबर लावलेला, तर आम्हाला दहा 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 वाजले आम्हाला बाहेर निघता निघता. आणि सांगायचं असं की इथे ना अजिबात पंढरपूरला मोबाईल अलाउड नाही आहे, तर तुम्हाला ना खालतीच मोबाईल तुम्हाला कुठेही लॉकरमध्ये जमा करावे लागतील, पण तुम्ही ट्रस्टेड असं शॉप बघून तिथेच मोबाईल वगैरे ठेवा. तर आम्ही स्टार्टिंगला जसं मी तुम्हाला सांगितलं, आम्ही आंघोळ वगैरे करून आलो, पहिले चहा घेतला आणि त्यानंतर आम्ही विठू माऊली माऊलींच्या दर्शनासाठी गेलो. तिकडून आल्याच्या नंतर बघा थोडंसं मी मार्केट पण तुम्हाला दाखवत आहे आणि आम्ही जिथे चप्पल काढल्या होत्या तिथे आता मी जात आहे चप्पल घेण्यासाठी. तर झालं असं की आजचा दिवस होता एकतीस तारखेचा आणि एकतीस तारखेला होता स्वामी महाराजांचा प्रकट दिन. तर माझी खूप इच्छा होती की मला ना अक्कलकोटला जायचं आहे आणि आम्ही नेमकंच पोहोचलो होतो पंढरपूरला. तर आमचा असं प्लॅन होता त्यांना सांगायचा की तुम्ही पहिले अक्कलकोटला घेऊन चला, कारण की एकतीस तारखेला स्वामींचा प्रगट दिन आहे. पण त्यांनी बोलले की आपल्याला रूट खूप वेगळा पडेल, त्यापेक्षा आपण असंच जाऊया सरळ सरळ पंढरपूर, तुळजापूर आणि मग अक्कलकोट करूया. तर त्यांनी एवढं म्हणजे घाई गडबडीने हे सगळं कार्यक्रम आवरलं ना, तुम्हाला पुढे मी सांगतच जाईल, तुम्ही बघत जा. तर फायनली जिथे आम्ही चप्पल काढली होती तिथे आम्ही चप्पल घेतली, मोबाईल वगैरे उचलले आणि त्यानंतर आम्ही आता निघालो आमच्या जिथे बस उभी केलेली आहे तिथे रिक्षाने, म्हणजे लांब असं म्हणजे ब बस उभी केली होती, कारण की इथे बस वगैरे आतमध्ये येत नाहीत, रिक्षानेच जावं लागतं. तर ही बघा सकाळी तुम्हाला ही दाग जागा मी दाखवली होती, इथे बस उभी केली होती आणि आता आम्ही निघालो. आता आम्ही चाललो आहे कोल्हापूरच्या तुळजाभवानी मातेला. तर एकाच दिवशी आम्ही तीन दर्शन केलं. ॲक्च्युली चार दर्शन करण्याचं त्यांचं प्लॅन होतं, पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट आणि गाणगापूर. मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे की काय काय कसं कसं दर्शन केलं. तर बघा ही तुम्हाला चंद्रभागा नदी मी दाखवत आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण नदी जी आहे सुकलेली आहे एकदम, असं म्हणजे तुम्हाला पाणी कुठेतरी दिसेल एवढी म्हणजे नदी पूर्ण सुकलेली आहे. आणि जेव्हा डिसेंबरमध्ये मी आली होती ना, डिसेंबर महिन्यामध्ये, तेव्हा खूप छान इथे पाणी होतं. फायनली बघा आम्ही पोहोचलो तुळजापूरला. ॲक्च्युली आम्ही पंढरपूरवरून जेव्हा निघालेलो फक्त चहा घेतलेला, कारण की ना कसं बरेच जणांना खाली पोट म्हणजे ॲसिडिटी होते विदाऊट काही खाल्ल्याचं हे केल्यावरती, मला पण तो त्रास होतो. तर आम्ही चहा घेतला आणि डायरेक्ट आम्ही निघालो. आता तुळजापूरला पोहोचलो. तुळजापूरला आल्यावरती आम्ही भक्तनिवासामध्ये गेलो, फ्रेश वगैरे झालं. तिथे गेल्यावरती आम्ही इथेच भक्तनिवासच्याच बाजूला इथे ना जेवणाची एकदम छान सोय आहे. पंच्याऐंशी रुपयामध्ये एक महाराष्ट्रीयन थाली आहे, तुम्ही ही बघू शकता. इथे आम्ही जेवण केलं, खूप छान असं जेवण होतं. तुम्ही जर कधी गेला तर नक्की जा. आणि जेवण केल्याच्या नंतर आम्ही निघालो आता तुळजा आईच्या दर्शनाला, कारण की आम्ही काहीही खाल्लं नव्हतं, त्यामुळे आम्हाला दर्शन करण्याच्या आधी सगळ्यांचं इच्छा होती की जेवण करूया, कारण की मग पुढे आपल्याला परत प्रवासाला लागायचं आहे आणि एकाच दिवशी एवढा प्रवास लांबचा करणं खूप कठीण होतं. तर त्यामुळे आम्ही जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही आता निघालो तुळजा मातेच्या दर्शनाला. तर तुळजा आईच्या दरबारात जाण्यासाठी मंदिरात जाण्यासाठी भरपूर असे रस्ते तुम्हाला बघायला मिळतील. मी जेव्हा पहिल्यांदा आली होती करोनाच्या आधी तेव्हा मी दुसऱ्या रस्त्याने आली होती. सेकंड टाईम मी जेव्हा मी दुसरे डिसेंबरमध्ये आली होती तेव्हा मी दुसऱ्या रस्त्याने आली होती. आणि आत्ता जेव्हा मी आली आहे तेव्हाही मला दुसऱ्याच रस्त्याने, म्हणजे जे ड्रायव्हर आहेत त्यांनी आम्हाला दुसरीकडेच सोडलं. तर जेव्हा मी आपल्या तुळजाईच्या मंदिराजवळ आली तेव्हा मला कळालं की हा दुसराच रस्ता आहे, कारण की आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला लक्षात राहतं की आपण कुठून आलो होतो आणि कुठे गेलो होतो. तर अशा प्रकारे. आणि ह्यावेळेस नाही ते छड टाकण्यात आली होती, म्हणजे असे वरती ना पत हे लावले होते बघा, तुम्हाला दिसत असेल तारपत्री. तर त्याच्यामुळे जरा ऊन कमी लागत होतं आणि बऱ्याचपैकी मार्केट होतं. आणि सध्या ना नवरात्र चालू होती, आम्ही जेव्हा गेलो ना तेव्हा नवरात्र चालू होती, त्यामुळे भरपूर अशी गर्दी भेटली आम्हाला. आणि झालं असं की दर्शन करायचं होतं आम्हाला तुळजा आईचं, पण झालं असं की आमचं नशीब नव्हतं, त्यामुळे आम्हाला तुळजा आईचं दर्शन नाही करता आलं. तर मी तुम्हाला पुढे सांगेल. आणि हो, इथे तुम्हाला ना मोबाईल अलाउड आहे, फक्त तुम्हाला पंढरपूरमध्ये मोबाईल अजिबात अलाउड करत नाहीत, कारण की कसं तिथे तुम्हाला लॉकरमध्येच जमा करावे लागतात, नाहीतर पुढे चेकिंगमध्ये तुमचे मोबाईल जप्त केले जातात. म्हणजे जप्त असे की तिथे जे दरवाजावरती बसलेले पोलीसवाले असतात ते तिथे जमा करून घेतात. त्यामुळे तुम्ही पंढरपूरला जात असाल ना तर मोबाईल तुम्ही खालीच कुठेतरी चांगल्या लॉकरमध्ये सेफ्टी ठेवून द्या. तुळजापूरमध्ये तुम्ही मोबाईल घेऊन जाऊ शकता, अजिबात तिथे असं सिक्युरिटी वगैरे नाही आहे की मोबाईल अलाउड नाही, असं काहीच नाही आहे. तर तुम्ही बघू शकता मी तुळजापूरच्या आईला आम्ही आतमध्ये दर्शनाला जात आहोत. समोर एक दादा आहेत, त्यांच्या अंगामध्ये सवारी आली होती, तर तेच आम्ही बघत होतो, उभं राहिलो होतो. आणि आता सध्या गोमुख जे दर्शन आहे ना, म्हणजे जे गोमुखामधून जे पाणी येतं ते बंद करण्यात आलं होतं, काही कारण असेल माहिती नाही. तर अशा प्रकारे. आणि इथे पण बघा आतमध्ये, जसंच मी आतमध्ये गेली तसंच मी थोडाफार व्हिडिओ शूट केला आहे. आणि भरपूर गर्दी होती. तुम्ही नवरात्रीमध्ये जर कोणी आलं असेल तर तुम्हाला पण कळालं असेल की गर्दी भरपूर होती. आणि ॲक्च्युली असं झालं ना की आम्हाला आतमध्ये जावं लागलं. आम्हाला काय वाटलं की आमच्याबरोबरचे जे माणसं आहेत ते सगळे मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करण्यासाठी, दर्शन करण्यासाठी गेलेले आहेत असं वाटलं. पण जेव्हा आम्ही आत गेलो ना, एवढी गर्दी होती. मग नंतर मला म्हणजे ताईला फोन आला, बोलले की तुम्ही कुठे आहेत, आपल्याला निघायचं आहे. म्हटलं आमचं अजून दर्शन नाही झालं. तर ते बोलायला लागले की दर्शन आम्हीही नाही घेतलं आहे, कारण की दर्शनाला भरपूर लाईन आहे, तीन तीन चार चार तास लागणार आणि आपल्याला पुढे अक्कलकोटला जायचं आहे. त्यामुळे आम्ही तुळजाईचं दर्शन नाही घेतलं, बाहेरूनच मुखदर्शन घेतलं आणि आम्ही हा प्रवास सुरू केला. <coughs> सॉरी. तर पुढे बघता मी आता जस्ट अक्कलकोटला पोहोचली आहे. मी व्हिडिओ ना भरपूर मोठा नाही टाकला आहे. ट्रॅव्हलिंगचा व्लॉग जो आहे तो खूप मोठा होतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही बोर होणार, त्याच्यामुळे जो मेन मेन पार्ट आहे तोच मी याच्यामध्ये ॲड करते, जेणेकरून तुम्हाला बोर नको वाटायला. आणि आम्ही फायनली अक्कलकोटला पोहोचलो आणि आजचा दिवस होता स्वामीचा प्रकट दिन.
खूप माझ्या मनातली इच्छा होती की मला स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त अक्कलकोटला जायचं आहे, स्वामींना बघायचं आहे डोळे भरून. तर ती माझी इच्छा स्वामी महाराजांनी पूर्ण केली. तर जसं तुम्ही बघताय तर आम्ही इथे आलो खरी आणि तुळजाईचं ना इथे खूप छान असं मंदिर आहे. तिथेच हे पार्किंगचा एरिया तुम्हाला बस वगैरे पार्किंग करण्यासाठी दिसेल, हा बघा. आणि इथेच ना बाजूला प्लेग्राऊंड पण आहे छोट्या मुलांसाठी. तिथे खूप मोठा असा एरिया आहे. मला वाटतं इथे फक्त बसेससाठीच एंट्री आहे. त्यानंतर आमची गाडी त्यांनी ड्रायव्हरने उभी केली आणि त्यानंतर आम्ही आलो पुढे. हे आहे तुळजा आईचं मंदिर, तुम्हाला मी दाखवते बघा. आणि बाजूलाच मुलं छोट्या मुलांचं प्लेग्राऊंड आहे. म्हणजे तिथे असं आहे पाच रुपये द्यायचे, पे अँड प्ले असं लिहिलेलं होतं तिथे. माझा छोटा मुलगा गेलेला तर बोलला मम्मी मला खेळायचं, पण आमच्याकडे वेळ नव्हता, फक्त पाच रुपये तिकीट होतं. तर खूप छान असं गार्डन होतं. मी गार्डनचा काही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करू शकत नाही कारण की मी तिकडे त्या साईडला गेलीच नाही आहे. मी तुम्हाला तुळजाईचं मंदिर दाखवते. खूप छान असं मंदिर आहे हे बघा. आम्ही कोल्हापूरच्या तुळजाईचं दर्शन नाही घेऊ शकलो, पण आम्हाला तुळजाईने इथे अक्कलकोटामध्ये दर्शन दिलं. ते मला खूप छान वाटलं की कमसे कम मनामध्ये जी खंत होती की तुळजाईचं आम्हाला दर्शन नाही भेटलं, ते इथे आल्यावर पूर्ण झालं. आता जी काय स्वामींची लीला असेल त्याला काहीही करू शकत नाही. शेवटी दर्शन तुळजाईचं इथेही झालं. आणि त्यानंतर आम्ही पुढचा प्रवास चालू केला. पुढच्या प्रवासाला आम्ही आलो. इथेच एक म्हणजे त्याच रस्त्याला तुम्हाला एक गणपतीचं मंदिर पण लागेल. म्हणजे स्वामी महाराजांच्या म आपण मंदिराकडे जातो ना दरबाराकडे, तिथेच तुम्हाला मध्ये ना म्हणजे आम्ही ज्या रस्त्याने जातो ना त्या रस्त्याचं मी तुम्हाला रूट सांगते. तुळजाईच्या मंदिर जे आहे त्याच रस्त्याने तुम्हाला पुढे हे बघा मी तुम्हाला दाखवते. इथे सरळ सरळ आता अंधार पडत चालला होता आणि मला वाटतं सात सव्वा सात वाजत आले होते त्या टायमाला. आणि मला वाटतं आता आरतीची पण वेळ झाली असेल. हे बघा शमी विघ्नेश गणेश मंदिर हे मंदिर लागलं आहे आणि ह्या मंदिरात पण मी खूप छान मस्त दर्शन घेतलं. आणि बाजूलाच शिवाजी महाराजांची एक खूप छान अशी मोठी मूर्ती होती, घोड्यावरती ते सवार आहेत, इतकी छान मूर्ती आहे ना. सॉरी थोडं बोलण्यामध्ये चूक लडखडतंय कारण की माझा घसाचा प्रॉब्लेम आहे. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की मला गळ्यामध्ये इन्फेक्शन झालेलं, तर लाँग जसं बोलते ना तर थोडासा त्रास होतो बोलताना. तर हे बघा हे गणपतीचं मंदिर खूप छान होतं, इथेही दर्शन घेतलं. आणि हे बघा इथे तुम्हाला मी दाखवते शिवाजी महाराजांचं शिवस्मारक. हे बघा अशा प्रकारे खूप छान आहे. गडकिल्ले सृष्टी हे असं दिलेलं आहे बघा. खूप छान होतं, मस्त असं बघावं असं वाटलं डोळे भरून किती बघावं, इतकं छान असं देखावा दिसत होता तो. आणि समोरच त्याच्या समोरच असं फवारा वगैरे ठेवण्यात आलेला होता. आणि त्यानंतर डायरेक्ट मी स्वामींच्या मठामध्ये म्हणजे मंदिरामध्ये गेली. झालं असं की मी व्हिडिओ नाही काढू शकली. का नाही काढू शकली? झालं असं की एक माझ्या आईच्याच वयाच्या एक काकू होत्या आणि त्यांच्याबरोबर त्यांची आई होती. तर त्या थोड्याशा ना वयस्कर होत्या. ॲक्च्युली त्या आम्ही नंबरच्या माझ्या मागेच होत्या आणि अचानकच त्यांचा बॅलन्स बिघडला आणि त्यांनी माझा हात पकडला आणि त्या एकट्याच दोघी मायलेकी होत्या मला असं वाटतं. तर त्यांनी त्यांना सपोर्टिंगसाठी पकडून ठेवलं होतं त्यांच्या आईला. तर त्या थोड्या वयस्कर असल्यामुळे ना त्यांना चालायला त्रास होत होता, खूप हळू चालत होत्या. तर मला काय माहिती त्यांनी पकडल्यामुळे मला पण एक म्हणजे वेगळंच कसं तरी वाटलं की अरे एवढ्या आजीबाई आहेत आणि त्या दर्शनाला आल्या, तेवढी गर्दी आहे, त्या धक्का लागून पडायला नको, म्हणून मी त्यांचा हात पकडून आपल्या स्वामी महाराजांच्या मंदिरापर्यंत मी त्यांना स्वतः घेऊन गेली. त्या मा काकूंना म्हटलं तुम्ही राहू द्या, मी त्यांना घेते आणि मी त्यांना दर्शन करवलं नाही. त्यानंतर मी आतमधला जो व्हिडिओ आहे तुमच्याबरोबर शेअर केला. I hope मला माहिती नाही की काय ती स्वामींची लीला असेल काय नाही, मला काही कल्पना नाही आहे. आणि त्यानंतर आम्ही आलो प्रसादालयाकडे. दर्शन घेतल्याच्या नंतर आज प्रगट दिनानिमित्त प्रसादालयामध्ये इतकी छान अशी मूर्ती बघायला मिळाली मला स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची. इतकी सुंदर, इतकी सुबक होती ना, मी तुम्हाला पुढे दाखवेल. आणि आजचा जेवणाचा बेत इतका छान होता. आणि सर्व सगळ्यात सांगायचं ना की असं मला कल्पनाही नव्हती की एकतीस तारखेला प्रगट दिन दिनानिमित्त मी स्वामी महाराजांना भेटू शकेल. माझी फक्त इच्छा होती की मला स्वामी महाराज तुम्हाला भेटायचं आहे, तुमचा प्रगट दिन आहे, मला तुम तुम्हाला भेटायची खूप इच्छा आहे, मला तुम्हाला बघायचं आहे. ही माझी इच्छा मी मनात म्हटली होती, पण स्वामी महाराजांनी ती पूर्ण केली. एकाच दिवशी आम्ही पंढरपूर, तुळजापूर आणि अक्कलकोट हे दर्शन केलं. हे बघा तुम्ही बघू शकता, खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं, खूप मस्त असं सजवण्यात आलं होतं आणि खूप छान असा इथे प्रसाद देण्यात आला होता. आणि इथे ना एक सिस्टम पण आहे, जे प्रसाद देतात त्यांची नावं इथे दिली जातात आणि त्यांच्या नावाची घोषणा पण करतात. खूप छान म्हणजे असं म्हणजे त्यांच्या नावाने ज्यांनी हा प्रसाद दिलेला आहे त्यांची नावं अशी तिथे स्क्रीनवरती मेन्शन पण होतात. तर अशा प्रकारे बघा खूप मोठं असं हे हॉल आहे. बघा ते स्क्रीन दिसत असेल तुम्हाला रेड कलरची, तिथे हे पूर्ण असं नावं दिसतात की कोणी आजचं अन्नदान दिलेलं आहे. आणि हे बघा बऱ्याचपैकी आमची चाळीस ते पन्नास मंडळी आमचीच होती समोरच्या टेबलावरती आणि आमच्या बाजूला. तर आमच्या साईडचं मी शूट नाही केलं, समोरचं जेवढं शूट करता आलं तेवढं केलं. आणि इथे बघा स्वामींच्या सेवेकऱ्यांना म्हणजे असं काही बोलताच येत नाही की कमी असेल, भरपूर असे सेवेकरी स्वामींची जे सेवा करतात ना, असं मन मोकळेपणाने करत होते ना, खूप छान वाटत होतं. माणसांपासून लेडीजपर्यंत सगळे स्वामींची सेवा करतात, हे सगळे स्वामींचे सेवेकरी होते. आणि जेवण इतकं सुबक होतं, इतकं छान जेवण होतं, मी तुम्हाला सांगू शकत नाही. एवढं पोट भरून मी जेवली ना. आणि बोलतात ना, देवाचं द जेवण जे असतं ते खूप म्हणजे नशिबात असतं त्यांनाच मिळतं. तसं आमचं काही नशीब असेल तेव्हाच आम्हाला प्रकट दिनानिमित्त स्वामी महाराजांचा तो प्रसाद ग्रहण करायला मिळाला आणि आम्ही जेवण केल्याच्या नंतर बाहेर आलो. तर ह्या व्हिडिओमध्ये मी एवढंच तुम्हाला स्टेप दाखवले आहेत की कसं आम्ही कल्याण टू पंढरपूर, पंढरपूर ते तुळजापूर, तुळजापूर ते अक्कलकोटला आलो. आणि अक्कलकोटमध्ये आमची म्हणजे थोडीशी म्हणजे असं झालं ना की आम्हाला भक्तनिवासमध्ये किंवा कुठेही आम्हाला रूम अजिबात मिळत नव्हते, कारण की प्रगट दिन असल्यामुळे इथे एवढी गर्दी होती ना, विचारूच नका. आणि हो, एक सांगायचं अजून राहिलं की प्रकट दिन जरी असला ना तरी आमचं दर्शन अर्ध्या तास तासामध्ये स्वामींनी करून दिलं, कारण की मी ऐकून होती की इथे भरपूर गर्दी आहे आणि लोक रात्रीपासून नंबरमध्ये होते. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलूया ह्याबाबत.